उचित ध्येय आणि महत्त्वाकांक्षा असेल तर असाध्य गोष्टीही साध्य होतात. याचेच उदाहरण अमरावती जिल्ह्यातल्या Chandur railway तालुक्यातल्या पळसखेड येथील मोलमजुरी करणाऱ्यांच्या मुलीने खरे करून दाखविले. कोणतीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना, कुणाचेही मार्गदर्शन नसताना स्वबळावर मिळविलेले यश नक्कीच प्रेरणादायी ठरते. जया गजानन कोहळे असे त्या मुलीचे नाव. दहावीच्या परीक्षेत तिने पंच्याऐंशी पूर्णांक वीस टक्के गुण प्राप्त करून तालुक्यातील पळसखेड येथील आपले नाव उज्ज्वल केले. पळसखेड येथे शेतमजुरी करून गजानन कोहळे यांनी आपला संसार उभा केला. त्यांची मुलगी जया हिने पळसखेड येथील पूर्व माध्यमिक विद्यालयामधून पंच्याऐंशी पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून गावाची मान उंचाविली आहे. मुळात वाचनाची आवड असल्याने तिचे प्राथमिक शिक्षण गावातीलच जिल्हा परिषद शाळेमध्ये झाले. शिकवणी लावू शकत नसल्याची जाणीव तिला होती. शाळेमध्ये व घरी अभ्यास करून तिने हे यश प्राप्त केले आहे. जयाचे वडील मजुरीचे काम करतात. दररोज मजुरी करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवितात. जया ही एक गरीब कुटुंबातील मजुराची मुलगी असल्याने तिला शिक्षणामध्ये अनेक अडचणी आल्या, मात्र ती हिंमत हरली नव्हती. तिने प्रत्येक अडचणींचा सामना करीत जिद्दीच्या जोरावर यश प्राप्त केलं. आई सुनीता ही गृहिणी आहे. दरम्यान याकरिता पूर्व माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापक जिरमाळे, शिक्षक दीपक वाघमारे, गजानन गिरी, अजय इंगळे, विजय राऊत आखरे, शीतल कहाळे, हरिहर चोरे पुंड यांचे मार्गदर्शन मिळाले.
मी जया गजानन कोहळे, वर्ग दहावीची विद्यार्थिनी. आज मला पंच्याऐंशी पर्सेंटेज मिळाले. यांचं यश मी माझ्या आईवडिलांना देते. गरीब परिस्थितीमध्ये मला शिकवण्याची झुंज त्यांनी कायम ठेवली व ती आज मी बोर्डाच्या परीक्षेमध्ये प्रथम येऊन पूर्ण केली. मी माझ्या शाळेतील सर्व गुरुजनांचे शब्दसुमनांनी आभार मानते.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.